कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane hospital orthopaedic and trauma centre, doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
उपेक्षित आणि वंचित हा पांडुरंगाचा धावा.
ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही असा शब्द
महाराष्ट्रातील ओबीसी बांधवांचा महाएल्गार मेळावा पंढर
आपल्याला नाही लढावंच लागेल. भुजबळ साहेबांच्या पाठीमागे सुद्धा आपल्याला ठामपणे उभा राहायला लागेल, कारण हा आमचा तेच लिहून देणार पुन्हा की मराठा समाज या समाज रिटायर्ड हायकोर्ट जज, त्यांचा पगार किती? चार लाख, साडेचार लाख. और रिटायर्ड हायकोर्ट जज को और छह हजार स्क्वायर फीट का साउथ मुंबई में ऑफिस, एअर कंडिशन ऑफिस, गाडी घोडा, विमानाचं तिकीट, वाय पाहिजे तेवढे वकील. आणि आम्ही अर्ज केला होता, मी बावकर साहेब जरी चोपन्न लाख आम्हाला मिळाला कुणबी नोंदी. अरे चोपन्न लाखाचे सगळे सोयरे रक्ताचे नाते झाले की झाले तीन चार कोटी, म्हणजे शंभर टक्के समाजाला कुणबी दाखले देऊन तरी ओबीसी घालण्याचा डाव जो आहे, उघडपणे म्हणतात रात्री अडीच वाजता जी आर भुजबळ साहेब या मराठा समाजाच्या त्या शिंदे समितीचा जी आर रात्री अडीच वाजता काढला जातो. आणि म्हणून रात्री बेरात्री आमचा घात होऊ नये म्हणून आपल्यालाही वीस तारखेपासून या राज्यामध्ये आंदोलन आपल्याला सुरू करावं लागेल. महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. काय म्हणलं आमचं आहे, आम्ही कशासाठी आता इथं सोलापूरमध्ये, इथं सोलापूरमध्ये एक दोन सोडले भुजबळ साहेब, सगळे मराठी म्हणाले भुजबळ साहेब कसे निवडून येतात आम्ही बघतो. आमची एक लाख हो एका मतदारसंघातली तो पंच्याहत्तर वर्षी सत्ता तुमच्या मुख्य.
ओबीसीलाच ओबीसी मध्ये आरक्षण द्या,
उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.